आणि आम्ही शेतीमध्ये आहोत आणि आता फिरतोय फिरतो आणि फिरत फिरत चाललोय शेतातून.
आणि पिऊन खोपा केलेला दावा आहे.
आणि आमची पुतणी आता काय करते बघा, तुम्हाला दाखवतो. तिने मस्तपैकी आपण लहानपणी जसा खोपा खेळत होतो ना, मातीमध्ये घर करायचो, पाय असा खाली मातीत रोवायचो, वर मातीचा असा खोपा करायचो, चिमणीचा खोपा करायचो, घरटं करायचो.
खोपा केलेला दावा हळू.
तसा आमच्या पुतणीने एक खोपा केलाय.
आलो आलो.
चला तुम्हाला दाखवतो आता मस्तपैकी तिचा खोपा बघायला. चला चला.
काय?
तर हे बघा, ही इथं खेळते सोयाबीनमध्ये.
पाचशे रुपये देत आहे.
हे बघा, ही सोयाबीनमध्ये दिसते का तुम्हाला? हे बघा, नाही दिसत. कुठं लपलाय चोर? हा, इथं लपलाय. चला, हे बघा, दिसले का तुम्हाला? तिने मस्तपैकी लहानपणाचं जसं असतं ना, लहानपणी आपण खोपा करतो तसा खोपा केलाय.
काय केलेलं काय केलंय काय केलंय
ए दाखव खोपा, काय केलंय ही तू? काय केलंय का पिऊ? ही काय?
खत पायाच्या चिमणीच्या बाळाचा
हा, चिमणीच्या बाळाचा खोपा केलेला आहे. आणि किती लांब केलाय बघू दे, दाखव मला.
हातानं दाखव, हातात हात घाल,
थोडं
लांब आहे खोपा, कुठपर्यंत आहे?
हात घाल.
हा, आता चिमणीचं बाळ त्यात बसणार.
चिमणी बी मोठी बस.
चिमणी बी मोठी बसती, मम्मी आणि तिचे बारकं बाळ दोन्ही तिथे बसणार आहेत. असा चिमणीचा खोपा केला सोयाबीन मध्ये. मस्तपैकी पाऊस काही येणार नाही आज, पावसानं थोडीशी उघडकीस दिली, पण शेतामध्ये सगळं ओल आहे भरपूर, सगळीकडे ओलच ओल आहे. एकदम मस्त वाटतंय. आणि इकडे चाललंय आमच्या बायकोचं व्हिडिओ काढायचं धुरळा. हिरव्यागार गवतामध्ये, हिरव्यागार सोयाबीनमध्ये व्हिडिओ काढायचं काम चाललंय. पिऊ खोपा दाखव.
चार.